लोकसभेमध्ये स्वतःहून पराभूत झालो असा आपल्यावर आरोप करण्यात आला आणि म्हणूनच आपल्याला मंत्रिपद दिलं नसल्याची माहिती दे माहिती असा मोठा गौप्यस्फोट Sudhir Mungantiwar यांनी केला. झी चोवीस तासच्या टू the point कार्यक्रमामध्ये मुनगंटीवारांनी हा गौप्यस्फोट केला. तसंच स्वतःहून कोण पराभूत होणार असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. लोकसभेत एकटाच पराभूत झालो असतो तर हा आरोप सिद्ध झाला असता, मात्र लोकसभेत अनेक उमेदवार पराभूत झाल्याचं देखील मुनगंटीवार म्हणाले. तर जैसी करणी वैसी भरणी अशी प्रतिक्रिया यावर Ambadas Danve यांनी दिली आहे.
पण मग भाऊ एवढे सगळे कामं केले, एवढे सगळे निर्णय घेतले, मग का तुम्हाला वाटतं की मंत्रिपद दिलं गेलं नसेल तुम्हाला?
याचं उत्तर मी कसं देणार, मलाही नाही लक्षात येत.
तुमचं काहीतरी रिडिंग असेल.
नाही, माझं रिडिंग, मला जी काही माहिती देण्यात आली की लोकसभेत मी स्वतःहून पराभूत झालो असा माझ्यावर आरोप आहे, ठीक आहे.
हम्म. पण असं आहे का काही? कारण मी मला आठवतं
नाही, मी लोकसभेत स्वतःहून पराभूत कोणी होईल का? मला लोकसभा लढवायची नव्हती हे मी जाहीरपणे सांगितलं, पण पण पराभूत व्हायचं <laughs> हे कसं होईल?
एक्झॅक्टली मी त्या तुझ्याकडे होतो, कारण भाऊ मला आठवतंय ज्या दिवशी तुमचं तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवशी तुमच्यासोबत अं, आपण एक छोटासा फोनवरती मुलाखत केली होती. अं, तेव्हा तुम्ही मला म्हटलं होतं की इच्छा तर नाही मला Maharashtra त काम करायचं आहे, पण पक्षाने ठरवलंय म्हणून मी ही निवडणूक लढ- पण मग तुम्ही अनिच्छेने ती निवडणूक लढवत होतात म्हणून असा कदाचित तुमच्यावरती ठपका बसला असेल.
हो, हो. नाही, पण मी एकटाच पडलो असतो तर हा आरोप सिद्ध झाला असता. Maharashtra मध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी उमेदवार पराभूत झाले तेव्हा वातावरणच तसं होतं. संविधानाच्या संदर्भामध्ये, आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे नरेटिव्ह सेट केलं गेलं त्यामध्ये आम्ही पराभूत झालो.
इच्छा नसतानाही त्यांना दिल्लीला पाठवण्याचा प्रयत्न केला गेला असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांना दिल्लीला जायची इच्छा नसेल म्हणून ते पराभूत झाले असतील. पण पराभूत झाले म्हणजे स्वतःहून पराभूत कोणी होत नसतं. त्यांची तेवढी लोकप्रियता नव्हती. त्यांच्याच पक्षात अंतर्गत अनेक त्या ठिकाणी वेगवेगळे वादविवाद होते. मागच्या वेळेस त्यांनी हंसराज अहिरांना पाडला असा आरोप होता, आता हंसराज अहिरांनी त्यांना अहिरांनी त्यांना पाडला असा आरोप आहे. आणि म्हणून उगाच मला पराभूत, मी पराभूत झालो म्हणून येणे याला अर्थ नाही. मला असं वाटतं जैसी करणी वैसी भरणी.